मित्रांनो, प्रेमाची गोष्ट ही मालिका आपल्या सर्वांना खूपच आवडते, पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मिहिकाला कळालेलं असतं सागरने CCTV footage delete केलेलं. ती सर्व काही मिहीरला सांगत असते आणि मिहीरला ते ऐकून खूपच मोठा धक्का बसतो. तर इकडे सागरने एका माणसाला पैसे देऊन सर्व काही CCTV footage सर्व काही डिलीट केलेलं असतं आणि हे सर्व काही मिहीरला आणि मिहिकाला या दोघांनासुद्धा माहिती असतं. तर इकडे आदित्य हा सागरला फोन करतो आणि म्हणत असतो, पप्पा आपण, मी, सई आणि तुम्ही, आपण आणि मम्मा, आपण चौघेजणे कुठेतरी फिरायला जाऊया. आणि हा सर्व प्लॅन सावनीचा असतो. सागरला मात्र कळत नसतं हो म्हणावं की नाही म्हणावं, कारण मुक्ता ही आदित्यला आवडत नसते आणि मुक्ता ही आपल्यासोबत येणार नाही असं आदित्य म्हणत असतो. तर सागर नकळतपणे हो असं म्हणतो. तर आदित्यही खूप खुश होतो. फोन ठेवल्याच्या नंतर सागरची मात्र खूपच चिडचिड होते. सागर मात्र खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो. सागरला कळत नसतं मुक्ताला कसं सांगावं तुम्ही आमच्यासोबत फिरायला नाही येणार म्हणून. तर तेवढ्यातच तिथे मिहीर येतो आणि मिहीर हा सागरला विचारू लागतो, दादूस काय झालं, CCTV footage भेटलं का? पण सागर मात्र विषय टाळतो आणि मिहीरला तिथून जायला सांगतो. तर मिहीर तिथून गेल्याच्या नंतर मुक्ता ही रूममध्ये येते आणि मुक्ताला सागर म्हणत असतो, सईला घेऊन फिरायला जायचं. तर मुक्ता खूप खुश होते आणि म्हणत असते, ठीक आहे जाऊयात ना आपण. सागर म्हणू लागतो, आदित्य, सावनी, मी आणि सई आम्ही चौघेजणे कुठेतरी फिरायला जाणार आहोत. ते ऐकून मुक्ताला खूप वाईट वाटतं आणि मुक्ता खूपच रडू लागते. मुक्ताला खूपच वाईट वाटत असतं आणि मुक्ता रडतच ही खाली येते. तर तिथे इंद्रा असते आणि इंद्रा म्हणत असते, आता हिला एवढ्या रात्रीचं कुठे जायचं? आणि मुक्ता खूपच रडू लागते. तर इंद्राचं लक्षही मुक्ताकडे जातं आणि इंद्राला मुक्ता का रडते हे खूप काळजी वाटते आणि इंद्रा ही मुक्ता जवळ जाते आणि विचारू लागते, काय झालं तुला, रडायला काय झालं? तर मुक्ताही सांगू लागते की सागरला आणि सागर, सावनी आणि आदित्य आणि सई हे चौघंजणं फिरायला जाणार आहेत. हे ऐकून इंद्रा खूप चिडते आणि म्हणत असते, मी हे असं काही होऊ देणार नाही, तू टेन्शन घेऊ नको आणि त्यामध्ये जर सावनीचा काही उद्देश असेल तर मी तिला कोयत्याने सोलून काढेल आणि खरंच तू आता या घरची सून शोभते असं म्हणत. तर इंद्रा ही मुक्ताला सून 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 स्वीकारत मुक्ताच्या बाजूने बोलू लागते. ते बघून मुक्तालाही खूप बरं वाटत असतं. तर इकडे सईला समजावून सांगण्यासाठी मुक्ता आलेली असते आणि तिच्यासोबत इंद्रासुद्धा असते. तर इंद्रा आणि मुक्ता हे दोघीजणीही सईला समजावून असतात. तर मुक्ता म्हणत असते, बाळा तुझ्यासोबत तुझा आदित्य दादा आहे, तिकडे तुम्ही खूप एन्जॉय करा. तुम्ही जसं शाळेमधून पिकनिक जाते ना तसंच जायचं आहे आणि घरी आल्याच्यानंतर मला सर्व काही गमती जमती सांग. पण सई मात्र म्हणत असते, मुक्ताई मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. पण मुक्ता ही सईला जाण्यासाठी तयार करत असते. ते बघून परत एकदा इंद्रा ही मुक्ताचं खूपच कौतुक करत असते. तर इंद्रा ही मुक्ताला म्हणू लागते, सर्व काही तयारी करून दे. तर सर्व काही तयारी झाल्याच्या नंतर तर दोघेजणही जायला निघते. सागरचा मात्र घरामधून पाय निघत नसतो. सागरला खूपच वाईट वाटलेलं असतं की मुक्तासोबत येणार नाहीत म्हणून आणि मुक्तालाही खूपच वाईट वाटत असतं. मुक्ताही त्या दोघांना लांबूनच बघत असते. तर सई येते आणि मुक्ताला घट्ट अशी मिठी मार. तर सई आणि सागर हे दोघेजणही तिथून निघून जातात. तर मुक्ताला खूपच रडू येत असतो आणि मुक्ताला खूपच वाईट वाटलेलं असतं. तर इकडे मधी गाडी आणल्याच्या नंतर गाडीमधून सागर उतरतो आणि मुक्ताला कॉल करतो. तर मुक्ता ही सर्व काही व्यवस्थित विचारत असते, सई कुठे? तर सागर लगेच सईला आवाज, सागर म्हणत असतो, तुझ्या मुक्ता आईचा फोन आलाय. आणि हे सर्व काही आदित्य आणि सावनी गाडीतूनच बघत असतात. तर हे सर्व काही डाव सावनीचा असतो. सावनी हे सर्व काही बघून खूपच चिडते आणि म्हणत असते, मी जो काही प्लॅन करते हा सर्व काही फ्लॉप झाला नाही पाहिजेत. आणि हा सर्व काही प्लॅन सावनीचा असतो. सावनीला सागरला आणि मुक्ताला वेगळं करायचं असतं आणि मुक्ताचा मात्र सागरवर पूर्णपणे विश्वास असतो. तर तुम्हाला ही अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि खरंच सावनीचा प्लॅन सक्सेसफुल होईल का हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि तुम्हाला हा एपिसोड येत्या 15 दिवसात बघायला मिळणार आहे. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा भाग आपल्या चॅनलवरती बघायला मिळणार आहे.